नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
विटा पत्रकार मारहाण निषेधार्थ हातकणंगले पत्रकार संघटनेचे तहसीलदारांना निवेदन. सांगली जिल्ह्यातील विटा येथे पत्रकार प्रसाद मिसाळ यांच्यावर काही समाजकंटकांनी हल्ला करून त्यांना गंभीर जखमी केले. त्याच्या निषेधार्थ हातकणंगले तालुका पत्रकार संघटनेच्या वतीने सर्व क्षेत्रातील पत्रकारांनी एकत्र येऊन आज हातकणंगले तहसीलदार, नायब तहसीलदार संदीप चव्हाण यांना निवेदन दिले. तसेच यावेळी हातकणंगले तालुका अध्यक्ष पापालाल संधी यांनी सदर मारहाण करणाऱ्या आरोपीवर कारवाई करण्याची मागणी पत्रकार संघटनेच्या वतीने करण्यात आली. यावेळी हातकणंगले तालुका पत्रकार संघटनेचे तसेच डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी नाईक तहसीलदार संदीप चव्हाण यांनी सदर आरोपीवर कडक कारवाई करण्यासंदर्भातचे निवेदन जिल्हाधिकारी यांना तात्काळ दिले जाईल असे आश्वासन दिले. यावेळी पत्रकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष अनिल उपाध्ये, डिजिटल मीडियाचे तालुका अध्यक्ष कीर्तिराज जाधव तसेच परिसरातील सर्व पत्रकार उपस्थित होते. निवेदन वाचन पत्रकार रोहन साजने व आभार विनायक पाटील यांनी मानले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.